राम राम मंडळी, मी तुमचा मित्र साहिल सोनवणे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो Exciting Life Of Sahil या माझ्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आमचा ट्रेडिशनल डे आहे, शाळेतला नाही, कॉलेजला नाही. चला तर पाहूया कुठला आहे. Let's see now. Tata AIA चा traditional Day आहे. मित्रांनो, हा गरबा चालू झालेला आहे. आपण शाळेत कॉलेजमध्ये ट्रेडिशनल डे साजरा करतो, दांडिया नाईट. आता TATA AIA हा मी उद्योग करतोय. लाईफ इन्शुरन्स तिथे आता होत आहे. गरबा, दांडिया नाईट, सकाळ, टाटा इन्शुरन्स.
छुप छुप के तुम्हें देखा मैं करूं सारी सारी रात, सारी सारी रात.
छुप छुप के मुझे देखा तू कर सारी सारी रात, सारी सारी रात.
मित्रांनो, माणसे आणि महिला आता एकत्र नाचणार, पाहूया धमाल.
आशिक ब्लॉगर.
नजर चोर की
One out.
मित्रांनो पहा, संगीत खुर्ची खेळ चालू आहे महिलांसाठी, बंद झालेला आहे. Madam out. मित्रांनो पहा, लास्ट दोन खेळाडू कोण जिंकते पाहूया. राजेश्वरी मॅडम आहेत, माझ्या स्पॉन्सर मॅडम आहेत, लीडर मॅडम, आणि या दुसरे एक मॅडम आहेत. पाहूया कोण जिंकते. आणि या मॅडम जिंकलेले आहेत दुसरे. कॉंग्रॅच्युलेशन. आता पुरुषांचा संगीत खुर्ची गेम चालू आहे. खेळ पाहूया कोण जिंकते. कोण बघत सुद्धा नंबर चुकला नाही. खुर्ची मिळाली, आउट झाले. गाणं थांबलेलं आहे. नाही नाही, गाणं नाही, this is suspense. Suspense करून परत बंद केलं आहे. This is false. हो हो, रिवर्स रिवर्स नाही. एक एक आहे बाय बाय ते कोण लगेच हार मानलो मित्रांनो. नाही नाही नाही, रिवर्स आउट. मित्रांनो, लास्ट दोन खेळाडू राहिलेले आहेत, पाहूया कोण जिंकते. हा, जिंकलेला आहे. चमचा चाललेला आहे, हात चाललेला आहे. लिंबू पडला की आउट. पाहूया कोण येते रिवर्स.
गाडी गेलेला बोला. रिपीट 2 राऊंड चाललेला आहे इकडे. ते आणलेले आहेत 2 राऊंड. मित्रांनो, रेस मध्ये जो जास्त जिंकणार तो जिंकणार. आता जिंकण्याची शक्यता जास्त आहे, कारण प्रॉपर धरलेला आहे. हे दोन पाठीमागे गाडी पाड झाल्या, पण लिंबू पडण्याची शक्यता आहे. हे लिंबू पडला. आज ते गडबड करायला नाही. ओम शांती. आता 3 पार्टीच्या वेळा कोण जिंकते बघूया. लिंबू पडला. लिंबू पडलेला आहे. हळू हळू हळू. आणि यांनी स्वयं ठेवून हे जिंकलेला आहे. विनार.
हे आता आमचं असं आहे, सगळ्यांनी असं पकडा. स्माईल.
9, 10, 11.
सगळ्यांनी थांब असं करा समोर. तुमचे असे फोटोच नाही ओल्या. Okay, thank you. आता नको नुसतं उभा रे मॅडम, लई पकवले 1.5 दिवस त्यांना.
वरती.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गजपती, गणपती, भूपती, प्रजापती, अश्वपती, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, न्यायालंकारधीश, राजनीती धुरंधर क्षत्रिय कुलावतंस महाराज राज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. धर्मवीर श्री संभाजी महाराज की जय. राजमाता श्री जिजाऊ माता की जय. हिंदू धर्म की जय. जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव. बोलो भारत माता की जय.
3 cheers for Tata AIA Life Kolhapur region. Hip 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 hip. All the best.
मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला ब्लॉग? आवडला ना? कसा वाटला ट्रेडिशनल डे टाटाचा? तर असंच ब्लॉग तुम्हाला मिळत राहणार आहे, त्यामुळे चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटणार आहे पुढच्या ब्लॉगमध्ये आणि असेच नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांच्या मनापासून धन्यवाद.